मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलो निमसोड मैदानात. निमसोड मैदानात कोणकोणती बैल दाखल झालेले आहेत ते आज आपण पाहूया. नमस्कार दादा.
नमस्कार.
आलाय बागडला घेऊन ना?
बागडला घेऊन आलोय आम्ही.
आज कोणासोबत नियोजन बागडचं?
ते आमच्या जोडीदारांनी नियोजन केलंय, ते मला पण माहित नाही अजून काय.
होय.
हा, ते आता आल्यावर कळेलच.
बागड आता परत एकदा चर्चेत आलाय.
चर्चेत आलाय, चांगला आलाय, पळायला लागलाय चांगला, एक नंबर पळायला लागला.
पळायला लागलाय चांगला. भरपूर दिवस गॅप टाकलेला, पण आता चांगला पळतोय, नाही का ना?
गॅप टाकलेला एक नंबर आहे. आमच्या दत्ता पहिल्यांदा बोलतोय तुमच्याशी.
आत्ता परवानगी केलेलं का नियोजन?
आमच्या दाजींनी केलं.
दाजीने केले होय. चालली तयारी सगळी, है का ना?
हो, एक आता एक नंबर.
चांगलं मैदान आहे आजचं हे. फाट्या बिट्या है का ना?
सरळ आहे, चांगले सर मैदान.
पुढं पण जागा आहे बैलांना भरपूर.
हो, भरपूर जागा आहे, भरपूर मोकळ आहे, थांबायला भरपूर जागा आहे आणखी व्यवस्थित होईल.
हम्म. कुठलं कुठलं त्यानं गुलाल केलं हो मोठं बागडनं?
पे पेडगाव केलंय, आणखी कुठलं केलं, कोरेगावचं केलंय, परत बत्तीस शिराळा केलंय, परत हे आपलं एक नंबर कुठे केला आपण, सासवडला.
हम्म. कोरेगाव. त्या दिवशी पण गाडी चांगली पाहिली माहिती त्याची, गटाला सुट्टा गट पास केलेला.
चांगली पळाली मायबेची गटाला सुट्टा सुट्टा गटपात कोळ्याच्या मैदानात.
हा, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार. आलाय बैलाला घेऊन बाबा, आज आलाय.
हा, आली की. हा, आलोय आलोय.
काय नाव होते आपल्या वासराचं?
चटक.
शेतक. शेतक कुठल्या गावचा?
बागा बागायवाडी.
बागायवाडी. तुम्ही मैदानात सारखं दिसता मला, आहे नाही?
हो हो काय. हा.
तुमचा लय जुना नाद दिसतोय हो बाबा.
हाय हाय हाय.
किती वर्ष झाला हा नाद करताय?
हो, नाद बघा, पंचवीस ते सव्वीस वर्ष झालं.
हा, तुम्ही आबांच्या बरं सारखं दिसता.
हा, आबा जाबोवाले आबा.
जुनी गँग डीके दाबा, आहे ना?
लेखी आबा. हा, आता सरपंच बागायवाडी.
हा, आज त्याला आणलाय.
आणलाय आणलाय.
किती मैदान आहे त्याचं हे?
त्याचं मला वाटतंय कमीत कमी पस्तीस एक मैदान झाली ती त्याची चांगली एक बैला चांगली.
पस्तीस एक. होय. कुठल्या कुठल्या बैलांसोबत पळाला?
आता बैलांची एवढी काही नाव आठवण झाली.
हा, गुलाल झालं का त्याचं?
ह्या गुलाल झाले ती बारा तेरा गुलाल आहे ते.
कुठलं कुठलं आहे ते?
एक बघा परवा हे काय त्यांचं गाव, दोन चार गावची लांब लांबचीच आहे ती, पण आमच्या भागातली चार पाच आहेत.
दिसतंय की त्याच्या अंगावर एकच आहे ते सगळं, आहे ना?
हा हा.
चालतंय, शुभेच्छा.
शुभेच्छा.
भया नमस्कार.
नमस्कार.
आलाय त्याला घेऊन श्रीला?
संग्राम नाव.
संग्राम. संग्रामला घेऊन आलाय. आज अं, कुणासोबत नियोजन भैया? शंभो कुठला हो? दहीवडीचा शंभो. किती मैदान त्याचं हे?
त्याचं आता चौथं ते पाचवं मैदान.
चौथं पाचवं आहे. राहिला का नाही अजून?
नाही अजून, गटाला तर राहिलाय.
गट काढतोय ना?
हा,
मग चांगला पळतोय, है ना?
एक नंबर.
कुठून घेतलेलं वासरू आपण?
आपण वासरून घेतलेलं, शेतकऱ्याकडून घेतलेलं.
शेतकऱ्याकडून.
हा, गावातून घेतलेलं.
वासरू चांगला आहे, जाती होती ना?
हा.
घरीच तयार केलं.
घरी तयार केले तुम्ही. सगळी जवान मंडळी आलाय तुम्ही आज, हा है ना? शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
आलाय मैदानात आज.
हो,
अं, कोणासोबत हरण्याचं नियोजन करताय?
आज हरण्याला हरण्याच मी केलेला आहे.
कोणता हो?
ए ए येरावल्याचा.
येरावळ्याचा.
हम्म.
मग तो टू बी एच केचा दोन नंबरचा मानकरी.
हो, दोन नंबरचा मानकरी, दोन नंबर.
मग हरण्याची आणि हरण्याची आज जोडी बघाय भेटेल.
हां, बोलो आज चला दोघांची एक नावाची जोडी पळूया, चांगली पळेल असा एक आहे विश्वास.
हा हम्म हम्म हा, मैदान चांगलं आहे नाही?
मैदान चांगलं आहे, मैदान यात्रेचं आहे, त्या हिशोबाने आलो.
हम्म
वापस बैल पण मुंबईला घेऊन जाण्याच्या तयारीत आहे.
हम्म हम्म
भरपूर दिवस मुंबईला पण खेळायला नाही, म्हटलं बोलू चला एक मैदान करून निघून जाऊ बिंजोडसाठी.
हम्म बिनजोडला फाट्या वगैरे बेस्ट आहेत त्या.
हां, फाट्या चांगल्या आहेत फाट्या.
पुढं बैलांना थांबाय पण अंतर आहे.
हो, शंभर टक्के, कारण कालचा जो होता तोही चांगल्याच फाट्या होत्या, पण कुठेतरी जागा आवरण्याला कमी होती, त्याच्यामुळे दुखापत व्हायला नको, मग त्याच्यापेक्षा नाही खेळलेला परवडला.
हम्म हा, पुढं जागा पाहिजे बैलांना. हा हा,
त्या हिशोबाने बैलाच्या फिटनेसच्या आणि त्याच्या तब्येतीच्या मुळे मी काळजी घेऊन कालचं मैदान सोडला ना आजच्या मैदानाचं नियोजन.
काळजी घ्यायला लागते त्याची. शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
काय नमस्कार.
नमस्कार.
काय बैलाच नाव?
मुरली.
मुरली. कुठल्या गावचा?
बाजरी.
बाडी.
हा.
आज कोणासोबत नियोजन मुरलीचं?
आपला घरचा साज आहे.
घरचा साज.
हा.
काय नाव घरचा साज?
अं, मुरली आणि उमऱ्या.
उंबऱ्या.
हा.
मुरलीचं आतापर्यंत किती मैदान होई
आतापर्यंत
अंदाजे?
लय मैदान झाले तसे.
गुलाल कुठलं कुठलं आहे त्याचं?
बिनजोडला, मुंबईला बिनजोडलाच पळतो.
बिनजोडला पळतो.
हा.
मग आज इकडे पहिल्यांदाच आणलाय काय?
नाही नाही, ओपनला बी पळतो.
हा
तिरकवाडीमध्ये बघा आपली बिना ड्रायव्हरची गाडी लागली.
हा,
एक ह्यो घरचा साज मुरली आणि उमऱ्या.
हीच ना?
हा.
व्हिडिओ व्हायरल लय झालेला तो,
हा, तेच तीच गाडी आपली.
सगळीकडे व्हायरल झालेला.
हा.
कोणत्या खांदी पळतो तो?
दोन्ही खाली पळतो.
बाहेरून.
हा.
ते बिनजोडचं एक वैशिष्ट्यच आहे, बाहेरूनच बैल पळते ती.
हा.
पब्लिकचा ही बादशाह.
पब्लिकचा बादशाह आहे ना.
हा.
शुभेच्छा तुम्हाला. भैया नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
निमसोड.
निमसोड इथलंच आहे.
हा, इथलेच आहे.
वासरू पारा एक नंबर आहे वासराचा भैया. कुठून घेतलेलं?
हे देवा ड्रायव्हर माळशिरस.
देवा ड्रायव्हर.
हा.
किती मैदान आहे त्याचं?
त्याचं पाच सहावं मैदान आहे.
सहावं. कुठल्या खांदी पळतंय?
दोन्ही खांदी बोलते.
दोन्ही खांदी.
हा.
आता गुलाल आला का त्याचा एकतर?
गुलाल झाला की पुजारवाडीत.
कुणासोबत नियोजन केलेलं?
सिंगम बरोबर नियोजन.
सिंगम सोबत.
सिंगम, घाटमाता एक्सप्रेस सिंगम.
होय.
हा.
नाव करेल वासरू बर का भैया तुमचं.
हो, तुमच्या आशीर्वाद होणारच की.
वासरात पारा लय.
हा.
शुभेच्छा. भैया आलाय मैदाना आज. काय सुंदरला घेऊन आलाय आज? कुणासोबत सुंदरचं नियोजन?
तसं नियोजन मला नाही ना, मालकाच माहित आहे.
मालकाने केले. तुम्ही असता कायम त्यांच्यासोबत.
काय करता आता जॉब वगैरे?
हो, कॉलेज झालं आता पंधरावी जॉब.
होय, आता जॉब करायचं ठरवायचं.
सुट्टी असल्यामुळे आज.
सुट्टी असल्यामुळे इकडे आलाय आज. आज गावाजवळच मैदान आहे, चांगलं आहे ना मैदान?
हो, गावाजवळच मैदान चांगलं.
शुभेच्छा तुम्हाला. भैया नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावानं आलाय?
आणि पोळे आणि
आणि कोळ्या. आणि काय वासराचं नाव?
सरदार.
सरदार. सरदारचं किती मैदान आहे?
बरेच मैदान झाले.
बरेच झाले का? गुलाल कोणते झाले होते त्याचे?
गुलाल भरपूर आहे तसं आता. हो, आदतपासून आहेत गुलाल.
भरपूर आहेत का? होय. आज कोणासोबत नियोजन त्याचं केलंय?
चेतक.
चेतक कोणता हो?
बारावाडी.
भागावाडीकरांचा, त्या बाबांचा चेतक.
हा. चेतक.
बैल चांगला आहे चेतक पण.
हो, पळते आमची गाडी चांगली.
चांगलं नियोजन केलंय तुम्ही. शुभेच्छा तुम्हाला. ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
हाताला काय झालं?
आपल्याला काल फलटणला गाडी पळत होता, पडलो गाडी.
गाडी ती गावला का?
नाही, छकड्यावर पडला.
पडला होय. आज ह्याला आणलाय, काय नाव याचं?
उमऱ्या.
उंबऱ्या.
हम्म.
उंबऱ्याचं नियोजन कोणासोबत केलंय?
मुरली न उमऱ्या.
मुरली, घरचीच गाडी.
घरचीच गाडी.
आज ड्रायव्हर कोण नवीन बसवणार?
हा, दुसरा ड्रायव्हर बसवायचा.
दुसरा ड्रायव्हर.
हम्म.
ड्रायव्हर किती वर्ष झाले या क्षेत्रात आहे तुम्ही?
तरी आठ नऊ वर्ष झाली.
आठ नऊ वर्ष झाले. कितीतरी गुलाल अंदाज झाले असतील तुमच्या क्षेत्रात?
काय एवढं सांगता येत नाही, कोण देणार ठेवत एवढं.
आठ नाही ना, पण झालं भरपूर.
भरपूर झालं.
शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार दादा, कुठून आलाय?
नमस्ते. फलटण.
फलटण. काय हो बैलाच नाव?
महाद्या.
महाद्या.
हा.
आज कुणासोबत नियोजन?
आज अं, चिक्या संघ आहे, आंबोडे चिक्या.
आंबवडेकरांचा चिक्किया.
चिक्या.
होय.
हो.
कुठल्या खांदी बैल आपला बैल?
दोन्ही खांदे पब्लिक.
दोन्ही खांदी पब्लिक. पब्लिकची बैल फार कमी बघायला भेटते.
पब्लिक दोन्ही खांदे कुठनं टाका कसा बी, काय अडचण नाही.
हा, आतापर्यंत बिनजोडला पण बिनजोड किती मोठी केली तर आतापर्यंत?
मुंबईमध्ये पळाला नाही बिनजोडला. आता बघा एकवीस हजार केली बिनजोड.
होय
आणि आता आपल्याकडे आला एक आठ दहा दिवस झाले मुंबईवरून आला बैल.
होय. गुलाल किती झाले होते त्याचं?
गुलाल मला वाटतं तीस पस्तीस गुलाल असेल याचं.
तीस पस्तीस. कोणतं कोणतं?
हो, सलग न हारता, न हारता पस्तीस गुलाल आहे.
न हरता म्हणजे रेकॉर्ड केले ते ना, आहे का ना?
रेकॉर्ड आहे त्याचं. कांदलेपाड्याचा धनाशेठ भोईरचा बैल आहे.
हा,
तिथं बघा त्या गावात जोड नाही त्याला म्हणजे आता.
जोड नाही ना.
हम्म.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, कुडजे पुणेकरांचा निशान पण मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आलाय मैदानावर घेऊन त्याला.
हो, मैदानावरती आणला निशानला.
आज कुणासोबत नियोजन?
सिकंदर सोबत.
सिकंदर.
सिकंदर.
ते कायम दादा असते त्यासोबत, ते आज आले नाहीत.
नाही, आज आमच्या पुतण्याचा वाढदिवस आहे, त्याचा बर्थडे आहे.
त्यांचा बर्थडे आहे, मग आज गिफ्ट दिली निशान त्यांना,
हा, शंभर टक्के गिफ्ट दिला.
कारण निशान मैदानात आले की तो कधी नाराज करत नाही तुम्हाला.
नाराज करत नाही, बरोबर आहे.
किती मैदान झाली हो निशानच्या आतापर्यंत?
निशांची आपल्याकडे आल्यापासून एक वीस पंचवीस मैदानावर आली आणि त्यामध्ये तो पंधरा सोळा मैदानात कंटिन्यू गुलालामध्ये आहे.
हम्म. कमी दिवसात नाव केलं तुमचं शेट.
कमी दिवसात आपलं नाव केलं.
कुठून घेतलेलं आपण?
हा आम्ही बोशातून घेतला होता.
हा,
आमचे मामा आहेत, त्यांच्याकडनं घेतला होता बोशातून.
हम्म. जातीवंत जात आहे त्याची, खिलार, प्युअर खिलार आहे.
हो, खिलारी, प्युअर खिलारी.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
मासूर.
मासुरने. काय मोबाईलच नाव आपले?
सैतान.
सैतान.
सैतानचं आता किती मैदान आहे?
हे आता पाचवं सहावं नाही.
पाचवं सहावं. आज कुणासोबत नियोजन?
आज आहे कारव्याचं बैल आहे.
कारव्याचा बैल आहे का? कोणता हो?
शंभू म्हणून.
शंभू. गुलाल झालाय का हो त्याचा?
बिनजोड झाले दोन तीन.
बिनजोडला पळायलाय कुठे? मुंबईत?
नाही इथंच आता ह्याच भागात.
याच भागात पळायलाय का? कोणत्या कोणत्या किती मोठ्या आतापर्यंत बिनजोड मारली हो त्यानं?
मोठे ना बारके मैदान, बारके बिनजोडच केलेले आहे, छोट्या छोट्या.
छोट्या छोट्या. काय वय आहे आता त्याचं?
आत्ताशी चौथा झाला.
चौसा झालाय का? शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, नांदगावकरांचा शंकर मैदानात दाखल झालाय. शंकर आता सोनू शेठ यांचं नाव करतोय बरं का, गुलाल करतोय जाईल तिथं सोनू शेठ. हा
करतोय करतोय.
आता हे किती मैदान सोनू शेठ ह्याचं?
ही आता आपल्याकडं आलाय पासून तिसरं मैदान.
तिसरं मैदान. गुलाल किती केलं?
तीन तीन गुलाल.
तिन्हीच्या तिन्ही गुलाल रेकॉर्ड केले म्हणजे त्यांना.
हो हो.
त्याचा आता अं, वय काय हो सोनू शेठ?
आता आत्ताच त्यानं चौथा दात पाडलाय.
चौथा दात पाडलाय. कोणत्या खांदी पळतो तो?
उजवा खांब.
उजवा ठाम, बाहेर न का आतून?
थांब काय पब्लिक नाही तो कुठनं पण कसा पण आत बाहेर राहिलाय राहिलाय.
पब्लिकनं जाईल तिथं गुलालात राहिलाय आहे का ना?
आणि जाईल तिथं कधी बायला नाराज नाही केलं. गट ही कायम फिक्स काढतोच.
आता पण कुठलं कुठलं पहिरं झालं आपलं?
आपण अं, आता जे पहिल्यांदा इथे लिमसोडला राहिलो का नाही, धारपुडीचा सर्जा आणि ती आज तीच गाडी पाहणार आहे.
हम्म हम्म गाडी लय भारी पळती ती.
हो, ती माग पाच नंबर केलेला आपण इथंच.
ही काय ही मैदान पण लक्की आहे शंकरला, आहे का?
लकी लकी त्याच मैदानात बैल आपल्याकडे आला बैल पहिल्यांदा आणि त्या ह्याच मैदानात बैल राहिलेला.
शुभेच्छा तुम्हाला. भया नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावानं आलाय?
लोणंदवरून.
लोणंद. काय आपल्या बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव बाजी.
बाजी.
हम्म.
आज कुणासोबत नियोजन केलंय?
माळशिरसचा काय सर्जा आहे.
सर्जा. आपला बैल कोणत्या खांदी पळतो?
डावी खांदी.
डावी.
हम्म.
आतापर्यंत किती मैदान झाले त्याचे?
आता पण चार पाच मैदान झाले.
चार पाच. गुलाल झाला का?
झाला एक मैदान.
कोणत्या हो?
आसूच्या.
आसूच्या.
हम्म.
कोण होता तो?
तेव्हा सोनगावचा नकऱ्या होता.
नखरे होता का?
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वळकीकरांचा बायजा पण मैदानात दाखल झालेला आहे. हा बायजा आता परत एकदा मैदान गाजवायला लागलाय आहे का ना?
हो.
त्या दिवशी नंबर केला की राहायला लय दिवस झाले जरा गुलाल हे झालेला जरा तुटल्याला आहे का ना?
केलंय.
आज कोणी नियोजन केलंय पायऱ्याचं?
बबलू ड्रायव्हर, विशाल ड्रायव्हर.
ड्रायव्हरनेच केले, बबलू चाच्याने, विशाल ड्रायव्हर. त्यांचंच नियोजन असतं.
त्यांचं नियोजन.
ड्रायव्हर पण विशाल ड्रायव्हर परमनंट असते ते आहे का ना?
हा, त्यांच्या दोघातलं कोणी पण.
किती वाजता आलेला घरात हल्ल्याला सकाळी?
सकाळी आलो चार वाजता.
चार वाजता. इथं किती वाजता पोहोचला?
चार वाजता. तिथं साडेसात आठ वाजता.
साडेसात आठ वाजता. एवढा लवकर बैलाला आराम भेटला पाहिजे है ना?
आरामासाठी.
शुभेच्छा तुम्हाला. दैवत शेठ नमस्कार.
नमस्कार.
आलाय लक्ष्मणरावला घेऊन. आज कोणासोबत नियोजन केलं त्याचं?
जुळेवाडीचा राजा.
होय, चांगलं नियोजन तुमचं खट असतं एकदम.
काय पळवाय म्हटलं ओपन मध्ये.
मैदान ही चांगलं आहे शेठ का हो?
मैदान चांगले कटनात आहे, चांगले मैदान होते तिथं.
कटनाचं आहे ना, पुढं अंतर पण आहे बैलांना थांबायला.
जागा थांबाय.
लक्ष्मणरावचं किती मैदान होई तरी अंदाजे?
पंधरा दहा पंधरा पंधरा
कायम गुलाला ठेवतो तुम्हाला. आणि तुमच्या दावणीची खासियतच आहे, एक तरी बैल असतोच, राहतोच मैदानात, आठवड्याला तरी राहतोच.
राहते.
अं, शेठ आपली बैल जास्त गॅपनच पाहिजे ती का हो?
तर आराम पाहिजे तीन चार दिवसाचा तरी बैलांना, पाच सहा रोज पळून.
हम्म. आता आत्ताची पोरं काय करते, रोज आणते ती मैदानात, काय सांगायचं,
म्हणून तर सातत्य ठिकाणाला बैलांचं. आज एक नंबर केला की उद्या गटालाच मार.
त्यासाठी गॅप पाहिजे महत्वाचा.
चार पाच दिवसाचा गॅप दिला पाहिजे, ती बी जनावरच आहे.
हा, आराम पाहिजे.
पळतोय म्हणून किती बी पळावण्यात अर्थ.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
जावेद भाई तांबे यांचा सर्जा पण मैदानात दाखल. भैया नमस्कार.
नमस्ते.
आलाय त्याला घेऊन आज मैदानात.
हो, आले की आले.
आज कोणासोबत नियोजन केले होते त्याचं?
पुसेगावच्या पक्षावर.
पुसेगावच्या पक्षासोबत. हे पहिल्यांदाच नियोजन झालं का?
हो, पहिल्यांदा.
बापूंचा पक्षा.
बापूंचा.
जुने बापू ह्या नादातले जुने का हो?
हो, आहे.
है का ना?
बरेच वर्ष मागे माणूस.
अं, भैया किती मैदान त्याचं आतापर्यंत?
दर्जाचं असेल एक पंच्याहत्तर सत्तर पंच्याहत्तर.
भैया आपण जास्त गॅपनच बैल बाहेर काढतो, काय सांगायचं?
सात आठ दिवसाची विश्रांतीशिवाय नाही काय.
कारण अं, आज आजकाल कसं झालंय, रोज मैदानात काय काय बैल दिसते ते,
विश्रांती देऊन पळवलं तर लॉंग लाईफ चालणार ना जनावर पण आपल्याला.
कायम टिकलं पाहिजे म्हणजे त्यास.
हा, त्याला पण एनर्जी पाहिजे ना त्याच्या शरीरात.
हम्म. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, सगळ्यांचा लाडका बकासूर पण मै- मैदानात आलेला आहे निमसोडच्या. उतरवायचं चाललंय बकासूरला. बकासूर.